नमस्कार, आज आपण घरच्या घरी एकदम छान आणि मस्त सुगंधित असा बिर्याणीचा मसाला केलेला आहे. बाहेरचा वास नसलेला बेचव मसाला खाण्यापेक्षा घरच्या घरी हा मसाला तयार करायचा. तो बिर्याणीत, पुलावमध्ये, इवन खिचडीमध्ये तुम्ही टाकू शकता आणि एकदम छान आणि चविष्ट पदार्थ बनवू शकता. आता हा मसाला करायचा म्हटलं की तुम्हाला वाटेल खूप झंझट आहे, पण नाही, बिलकुल झंझट नाही आहे. साधे सोपे पदार्थ आहे आणि साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग बघूया आजची रेसिपी. हे सर्व मसाल्याचे पदार्थ आजूबाजूच्या किराणा दुकानावर इझिली मिळतात. मी सर्व नावे आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे वजन, टेबलस्पूनसुद्धा वजन सांगितलेले आहे, किती घेतलेले आहे. एवढे सर्व पदार्थ वापरून जो मसाला तयार होतो तो खरंच खूप छान आणि मस्त होतो. चला तर मग बघूया कसे घेतलेले ते. हे बघा, हे टेबलस्पून. हा टेबलस्पून प्रत्येकाच्याच घरात असतो असे नाही, पण हा जो मोठा चमचा आहे, असे मोठा चमचा प्रत्येकाजवळ असतो घरामध्ये. हे दोन्हीचे माप सारखे आहे. आणि एक छोटा असतो तो म्हणजे पोहे खायचा चमचा. हा पोहे खायच्या चमच्याने हे माप मी घेतलेले नाही, तर ह्या मोठ्या चमच्याने घेतलेले आहे आणि ग्रॅममध्येही सांगितलेले आहे. त्यासोबत धने घेतले एक वाटी भरून, वजन याचे पन्नास ग्रॅम आहे आणि टेबलस्पूनमध्ये सांगायचे झाल्यास बारा टेबलस्पून घेतले. त्यानंतर बडीशोप घेतली ती पंधरा ग्रॅम आणि टेबलस्पूनमध्ये तीन टेबलस्पून एवढी घेतली. काळी मिरी घेतली पंधरा ग्रॅम, टेबलस्पूनमध्ये मोजली तर ती दोन टेबलस्पून भरली. शहाजिरे घेतले दहा ग्रॅम, टेबलस्पूनमध्ये दोन टेबलस्पून भरले. शहाजिऱ्यामुळे बिर्याणीला खूप छान आणि मस्त सुगंध येतो. आता हे रेग्युलर जिरे जे फोडणीसाठी वापरतो आपण ते घेतले आठ ग्रॅम, दोन टेबलस्पूनला थोडेसे कमी भरले. दालचिनीचा एक मोठा तुकडा घेतला, हा काही टेबलस्पूनमध्ये मोजता येत नाही, पण आठ ग्रॅम वजनाचा तुकडा घेतलेला आहे. कश्मीरी मिरची असेल तर ती घ्या, ती नसेल तर बेडगी मिरची घेऊ शकता. चार मिरच्या घेतलेल्या आहे आणि वजन पाच ग्रॅम एवढे. आणि या दोन्ही नसेल तर साध्या रेग्युलर मिरच्या घेऊ शकता पाच ग्रॅम एवढ्या वजनाच्या. लवंग घेतले आठ ग्रॅम, टेबलस्पूनमध्ये दोन टेबलस्पून भरले. त्यानंतर तेजपान घेतले अकरा ते बारा तेजपान आहे, हे तुकडे आहे थोडेफार एक दोन, आणि तीन ग्रॅम वजनाचे तेजपान घेतलेले आहे. जावित्री घेतली दोन ग्रॅम. एक मोठे जे फूल आहे ते अख्खे फूल घेतले मी, तुकडे असेल तर छोटे छोटे दोन तीन तुकडे घेऊ शकता तुम्ही. जावित्री फार कमी वापरली जाते मसाल्यात, कारण ती खूप सुगंधित असते. कसुरी मेथी घेतली चार ग्रॅम, टेबलस्पूनमध्ये चार टेबलस्पून भरली. ही फार सुगंधित असते बिर्याणीच्या मसाल्यात, त्यासोबत भातात आणि नंतर बी मॅरिनेशन करतानाही वापरल्या जाते. दगडफूल घेतले एका वाटीला कमी, हे काही टेबलस्पूनमध्ये मोजता आले नाही, वजन सांगायचे झाल्यास दोन ग्रॅम. ही हिरवी विलायची काही टेबलस्पूनमध्ये मी मोजली नाही, एक एक नग मोजला तर ह्या तीस विलायच्या भरल्या आणि वजन चार ग्रॅम एवढे आहे. मोठी विलायची किंवा मसाला विलायची म्हणतात याला, ही सहा ग्रॅम घेतली आणि चार नग आहे, हे काही टेबलस्पूनमध्ये मोजता आले नाही. त्यानंतर घेतले मी एक जायफळ, एक छोटे जायफळ घेतलेले मी पाच ग्रॅम एवढे वजनाचे. तुमच्याकडं मोठे जायफळ असेल तर त्याचा एक छोटासा तुकडा काढून टाकू शकता तुम्ही.
आता सर्वात शेवटी घ्यायचे ते स्टारफूल. याचे वजन तीन ग्रॅम आहे आणि या ठिकाणी मी थोडेसे तुकडे कटलेले होते दोन स्टारफूलचे, तर साडेतीन स्टारफूल घेतलेले आहे. अख्खाले मोठाले असेल तर तुम्ही तीनही घेऊ शकता. या ठिकाणी मी सर्व मसाला अगदी व्यवस्थित ग्रॅममध्ये पण सांगितला, टेबलस्पूनमध्ये पण सांगितला आणि जो टेबलस्पूनमध्ये मोजता येत नाही तो नगाने सुद्धा सांगितला. आता आपल्याला घरच्या घरी मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. त्यासाठी हा बारीक व्हावा म्हणून काय करायचे, उन्हात जास्त वाळवला तर खराब होईल, त्यातला सुगंध चालला जाईल, म्हणून काय करायचे हे मी पुढे सांगणारच आहे. आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे थोडासा किंचित. त्यासाठी काय करायचे, ते जायफळ आणि दालचिनीचे छोटे तुकडे तयार करून घ्यायचे. सर्वात पहिले आपण आता सर्व मसाला एकत्र करून घेऊ. तेजपान जे आहे याचे सुद्धा छोटे छोटे तुकडे करून घेऊ. हे बघा, मी सर्व मसाला छान असा एकत्र करून घेतला. तेजपानचे तुकडे तयार केले, दालचिनी जी होती त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले, त्यासोबतच जायफळचेही तुकडे तयार करून घेतले. आता याला भाजून घ्यायचे. भाजून घेण्यासाठी मी या ठिकाणी एक जाडबुडाचा पॅन गरम करायला ठेवून दिला. तुम्ही जाडबुडाची कढई किंवा तवासुद्धा गरम करून घेऊ शकता. फुल गॅसवरती गरम केला, त्यातून थोडीशी अशी वाफ यायला लागली की नंतर गॅस एकदम कमी करायचा आणि हा सर्व मसाला त्यावरती टाकून द्यायचा. आणि एकदम कमी गॅसवर आपल्याला हा मसाला फार असा यातून धुवा निघेपर्यंत वगैरे नाही भाजायचा, तर फक्त आपल्या हाताला तो गरम लागला पाहिजे. आता थंड आहे. त्यानंतर एक दीड दीड एक ते दीड मिनटं भाजला की नंतर आपल्या हाताला थोडासा गरम लागतो, तोपर्यंत हा मसाला आपल्याला या पॅनमध्ये भाजून घ्यायचा. फार वेळ भाजला तर यातले जे सुगंधी तेल असते ते निघून जाते आणि मसाला चांगला होत नाही. मग तुम्ही अति महागडे पदार्थही त्यात घातले तरी मसाला चांगला होणार नाही, पुन्हा म्हणशाल की सांगितले नाही म्हणून. हे बघा, या ठिकाणी मी दीड एक मिनटं एकदम कमी गॅसवर हा मसाला भाजून घेत आहे. दीड एक मिनटं झाले, हाताला थोडासा गरम लागायला लागला की त्यानंतर आता मी गॅस बंद करून टाकते आणि गॅस बंद केल्यानंतर गरम पॅनमध्ये हा दीड एक मिनटं भाजून घेते. मी याआधी मालवणी मसाला त्यासोबतच येसूर मसाला याचे व्हिडिओ टाकलेले आहे, त्याची लिंक मी खाली दि दिलेली आहे, तुम्ही ती चेक करू शकता, बघू शकता. आणि आवडलं तर नक्की लाईक करा, हा मसाला आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आता छान मी भाजून घेते गॅस बंद केल्यानंतर. पॅनमध्ये भाजला एक दीड मिनटं, त्यानंतर मी हा ताटात काढून घेतला. आता याला थंड होऊ देऊ. हे बघा, थोड्याच वेळात छान असा गार झाला हा मसाला. आता ज्या भांड्यामध्ये बारीक होत असेल त्या भांड्यात टाकून तुम्ही हा बारीक करून घेऊ शकता. मी या चटणी मेकरमध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. थोडा थोडा यात टाकून द्यायचा आणि बारीक करून घ्यायचा. हे बघा, असा बारीक झालेला आहे, पण थोडासा जाड वाटू लागला. मी पुन्हा डबल याला फिरवून घेते आणि मग नंतर एका प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचा, म्हणजे चाळायची वगैरे गरज पडत नाही. जास्त जाड होत असेल तर चाळूनही घेऊ शकता. एकदम छान आणि मस्त झालेलं आहे. हे बघा, असा फायनली मसाला तयार झालेला आहे. मी चाळल्या वगैरे नाही आहे, डबल डबल मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतला आणि मस्त अशी टेक्चर आलेले बघू शकता. आता हा विकतच्यासारखा दिसावा म्हणून यावर काही मसाले आपण टाकून घेऊ. एक तेजपानचे छोटे छोटे तुकडे केले, हिरवी विलायच्या घेतलेल्या आहे पाच सहा, लवंग घेतलेले आहे सात आठ, काळी मिरी घेतलेली दहा बारा आणि स्टार फुलचे छोटे छोटे तुकडे तयार करून घेतले. आता हा खडा मसाला वरतून तुम्हाला टाकायचा असल्यास टाका, आवश्यक असा नाही, पण दिसायला छान दिसतो म्हणून मी टाकून घेतला. आणि गार झाल्यानंतर एखाद्या बरणीत भरून ठेवा, सहा महिने आरामशीर टिकतो हा. एक किलो बिर्याणीसाठी पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने तीन ते चार चमचे तुम्ही टाकू शकता. खूप छान आणि मस्त बिर्याणी पुलाव तयार होतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. तुमचे सर्वांचे खूप खूप आभार.